नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण जात आहोत शेंद्रा या गावामध्ये आणि ते जे गाव आहे ते छत्रपती संभाजीनगरपासून 15 किलोमीटर दूर आहे आणि आपण तिथे आज मांगीर बाबा यांचे दर्शन घेणार आहोत. कारण आता मंडळी तिथे मांगीर बाबांची यात्रा चालू होत आहे. दरवर्षी तिथे लाखो भाविक राज्याच्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येत असतात. चैत्र पौर्णिमेला यात्रा सुरुवात होते आणि नवसाला पावणारा देव अशी मांगीर बाबांची ख्याती आहे. जे लोक नवस करतात ते तिथे येऊन 3-4 दिवस राहतात. संभाजीनगर टू जालना रोडवर हे गाव आहे. आपण आता शेंद्रा गावात आलेलो आहोत. जेव्हा लोक येतात मंडळी, तेव्हा ह्या गावामध्ये ही जी शेती दिसते आपल्याला, त्या शेतामध्ये मिळेल त्या जागेवर लोक येऊन राहतात. लाखोंची गर्दी तयार होते. इथे भरपूर दुकानं लागतात. अजून जास्त गर्दी झालेली नाहीये. आपण पाहू शकता मंडळी, इथे किती दुकानं लागलेले आहेत ते. इथे जास्तीत जास्त रेवड्यांचा प्रसाद वाटला जातो. मांगीर बाबाच्या तिथे रेवड्या पण उधळल्या जातात आणि लोक ते प्रसाद म्हणून गोळा करतात. त्यामुळे तुम्हाला मंदिराच्या जवळ जास्तीत जास्त प्रसादाचे दुकानं दिसतील. बाकी खेळणीचे वगैरे भरपूर दुकानं लागलेले आहेत रोडनी आणि उन्हामुळे इथे मंडप पण लावलेला आहे. शुक्रवारी आणि रविवारी जास्त गर्दी होते आणि इथे कोंबड्याचा आणि बकऱ्याचा पण नवस पूर्ण केला जातो. त्यासाठी लोक कोंबड्या आणि बकरे घेऊन इथे बळी दिला जातो. पहिले इथे गळ टोचून घेण्याची प्रथा होती, पण आता ती बंद झालेली आहे. पूजेचं साहित्याची पण भरपूर दुकानं लागलेली आहेत. सकाळी आणि संध्याकाळी गर्दी जास्त होते. उन्हामुळे दुपारी थोडी गर्दी कमी असते. रात्री 12 वाजता इथे आरती केली जाते मंडळी. ज्या भक्तांनी नवस केलेला आहे ते असे ढोलकी वाजवत दर्शनासाठी येतात आणि ज्या लोकांनी कोंबडा आणि बकरीचा बळी दिलेला आहे ते शेतामध्ये मिळेल त्या जागेवर पाल ठोकून तिथे जेवण बनवतात आणि तिथेच राहतात. पहा मंडळी, मंदिराला किती छान सजवलेलं आहे. लाईट आणि फुलांनी सजवलेलं आहे. आपण गर्दी पण पाहू शकता, गर्दी पण खूप वाढलेली आहे. सध्या गळ टोचण्याची प्रथा बंद असल्यामुळे पहिल्यासारखी गर्दी होत नाहीये, पण सकाळी आणि संध्याकाळी गर्दी भरपूर असते. इथे रात्री 12 वाजता आरती करून यात्रेला सुरुवात होतो. काही बायकांच्या अंगात पण येते इथे.
रेवड्या उधळल्या जातात, ते लोक प्रसाद म्हणून घेतात. असे म्हणतात मंडळी की मांगीर बाबांनी जिवंत समाधी घेतलेली आहे आणि जे पण भक्त त्यांच्यावर विश्वास ठेवून नवस बोलतात आणि ते नवस पूर्ण करतात त्यांची इच्छा मांगीर बाबा पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. इथे चोख पोलीस बंदोबस्त पण असतो मंडळी. भक्तांसाठी पाण्याची पण व्यवस्था केलेली असते. मंदिरापर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकत नाही मंडळी, कारण गर्दी खूप असते. इथे नारळ फोडण्यासाठी जागा आहे. हे पहा, इथे पण ज्यांनी नवस केलेला आहे तो इथे फेडला जातो. असे चापकाने मारून घेतात. ज्यांना अनुभव आलेला आहे मंडळी ते परत परत लोक इथे येतात. इथे भक्तांच्या इच्छा पूर्ण केले जातात, म्हणूनच मांगीर बाबांना नवसाला पावणारा देव म्हणतात. दरवर्षी लाखोंची गर्दी इथे असते आणि 4 ते 5 दिवस यात्रा जास्त चालते, परंतु असे 15 ते 20 दिवस भाविक येत जात राहतात. मंडळी, इथे बाजूलाच हनुमान मंदिर पण आहे, तुम्ही तिथे पण दर्शन घेऊ शकता. मध्ये विठ्ठल रुक्माई पण आहे, त्यांचेही तुम्ही दर्शन घेऊ शकता. मांगीर बाबा मंदिराच्या अगदी बाजूलाच हे मंदिर आहे. आणि मंडळी, तुम्ही इथे या दर्शनाचा आनंद घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही येऊन मंदिराला अवश्य भेट द्या आणि तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्या. आज हनुमान मंदिर पण पहा मंडळी, किती छान लाईटनी सजवलेलं आहे. मंडळी, आम्ही 2 दिवसापूर्वी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो, तेव्हा इथे काहीच गर्दी नव्हती. यात्रेशिवाय इथे रविवारी आणि शुक्रवारी गर्दी असते. ज्या लोकांचं यात्रेनिमित्त येणं होत नाही ते लोक आपला नवस इतर रविवारी आणि शुक्रवारी येऊन पूर्ण करतात. तुम्ही एरवी कधीही आलात तरी इथे तुम्हाला नारळ वगैरे भेटून जातं प्रसादाचं.
2 दिवसापूर्वी पहा मंडळी, इथे काहीच गर्दी नाही आहे. आमचं अगदी रिलॅक्स दर्शन झालं. भरपूर लोक गर्दी टाळण्यासाठी ज्यांना यात्रेत जमत नाही ते अगोदर किंवा मग यात्रेच्या नंतर येऊन दर्शन पण घेतात. पण तुम्ही यात्रेत येऊन दर्शन घ्या मंडळी, तो एक वेगळाच अनुभव येतो. व्हिडिओ आवडल्यास मंडळी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.